मग
काही दुकानातला शूट करा, टाकून द्या.
जाऊ दे आता काय.
नमस्कार. सकाळी सकाळी खूप गडबड असते.
हो का?
हो.
कोणची सकाळ राहिली आता?
मग सकाळी तुझा नाश्ता, भाऊचा नाश्ता,
आणि ते लग्नाचं नाही, ते फोटो जास्त व्हायरल होईल पाय.
तेच म्हणलं मी.
कोणाला मटकी करून द्यावं लागते, कोणाला पुऱ्या करून द्यावं लागते.
मी मी माझ्या लग्नाचा अल्बम काढणार आहे.
तीन दिवस झाले, तीन व्हिडिओच नाही.
हा, दोन दिवस झाले बघ एक दिवस.
हा
येईन ना मग,
हा, आणि त्या महेशला भेटतोय रे मी पुण्याला आता चाललोय ना.
काय म्हटली?
येईन ना व्हिडिओ.
येतो भेटून एकदा. मार्चला भेटायला. हा, मार्च चाललोय म्हणजे भेटून घेऊ त्याला.
कधी येणार मनीष?
सोळा
अरे
हा
सोळा तारखेला.
हो का? रोहिणीला व्हिडिओ बंदच करायला लावले मी.
करूच नको म्हणा, करू नको म्हणा एवढा.
हा
आणि ते ते मी काय भान तुला आलाय कॉल बघायचा.
त्याच्यामुळे म्हटलं नकोच,
ते इंस्टाग्राम हसायला
हे की नाही?
हम्म
शोचं. रश्मिताईचं झालं झालं रश्मिताईचं.
काय देईल तू डब्याला?
परत ते
किती पसारा झाला काय ह्यो?
त्यांचं झालं, राजूचं पण झालं.
हा हे पसारा किती झालं ह्यो?
हम्म
गवारीला पण आला मेसेज, तू चेक कर एकदा.
वडा करायचा आम्हाला भैया.
इंस्टाला ते वगैरे तो आपला आपल्या
केला नाही का तू? काल काय करत होता मग?
त्याचा तो आलाय नवीन गेस्ट म्हणून.
काल पापड केले.
बाई कुठे?
बाई
बाईल दे ना आवाज.
चेक कर, ते नीरज साबळे बायको आहे ना
बहिणी खेळायली,
ती काय
गौरी साबळे,
मैत्रिणी मैत्रिणी.
बाहेर?
तिच्या अकाउंट मध्ये सगळं. आयुर गौरी असं नाव आहे बघा. ए ए Y U Gauri.
बघा, आईनं केलं पुऱ्या आज सकाळी नाश्त्याला, पुऱ्या आणि मटकी नाश्ता.
Check करा.
याचं काय करणार आहे?
वडा करायचा आणि लग्नाचा.
किती आला?
काय हे
मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मिरच्या, लसूण.
काय
होतं का तुझ्या एकटी कोण होतं का?
मग आता हळूहळू करते बा, अंग दुखते, काय करू?
परे ए परी,
चालेल चालेल, काय चेक कर मला सांग.
मग
काही नाही.
तू बी माझ्या व्हिडिओ मध्ये काही येत नाही काही नाही.
चालेल चालेल, कर तू आणि मेसेज आला चेक कर, मला सांग परत.
तू घेत असतो ना व्हिडिओ.
हे काय घेतलं
मग आता तर आले.
मग?
काही दुकानातला शूट करा, टाकून द्या.
जाऊ दे आता काय, एक व्हायला राहिला मित्र.
मग डेली येत जाईन.
हम्म हिच्यात जोडला तर जोडणार लोन रोहिणीचा लास्ट व्हिडिओ
कुठे तू?
आहे का?
हा एक व्हिडिओ
केलं का?
हम्म.
जोडला तर जोडणार आहे, नाही तर नाही जोडणार.
केलं का?
हम्म.
नाही का?
अरे तो काही संबंध नाही.
आता परत म्हण नका मला की रोहिणीला व्हिडिओमध्ये घेतलं,
हम्म.
आलं घे.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये नाही येणार ती.
भेटून झालं साहेबाला. चालेल.
तर आपलं जायचं शॉपवर. भेटतो मित्रांनो मी तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
तिथं गेल्यावर थोडा जोडाव.
तर चला.
तर नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. मग आज उशीर झालाय, दहा वाजले, सव्वा दहा झाले ने. म्हणजे चला आता आता जस्ट जेवण गिवण झालं, उपास गिपास सोडला, चतुर्थी होती ते आता सोडली मी. म्हणजे चला आता व्हिडिओ घेऊया तडाचा एखादा, बरोबर ना? सकाळचा आज व्हिडिओ <laughs> नाही केला. एक मिनटं मी कॅमेरा घेते जराच पुसून. कॅमेरा घेऊ द्या पुसून जर दोन मिनटं. आणि आज मम्मीला जायचं होतं किराणा आणि ते आणायला, अचानकच मम्मीचं नाही ठरलं कारण उशीर झाला म्हणून नाही म्हणली उद्या गिद्या जाऊ, उद्या गेलेत मग व्हिडिओ घेईन वाटलंस तर. मग तिला म्हटले होते चल म्हणून, मला सामान सुद्धा आणायचं आहे चामुंडामधून.
हाव नाही, हौदा साबण तुकडं कोण टाकलं?
काय
साबण तुकडे टाकले हौदात.
कशात? मी नाही टाकले बाबा. तू तू तोंड धुत होती, हातपाय तोंड तू धुत होती तर मग
दाद्याने टाकले, मग आली होती मोटर चालते ना.
हा नाही ग बाई, सकाळची कुठं पडलेली होती, सकाळचं काहीच झालं नाही त्याला.
सकाळी नव्हतं, आता दुपार पडले असं. दादा तोंड धुवून झाला ना तेव्हा पडले असं.
नाही दादा नव्हतं पडलं.
आता पाय तू, मी साबणीच खोकं घेतलंच नव्हतं, तिथून साबण आणली दुकानातून आणि हौदावर ठेवली.
जाऊ. हा हाव का,
मग साबण अख्खीच्या अख्खी खोक्यात पडलेली.
हाव का.
हा
मी बी साबण काढली मग तिथून आणली आणि तिथून नेऊन टाकली मग परत. असं कुठं रंग करते. गरमी खूप होती मित्रांनो इकडं आमची तर. झाला आता महिनाच राहिलाय लग्नासाठी. खरंच खूप वाईट वाटतं की मी माझ्या मम्मीला सोडून, माझ्या मम्मी पप्पांना सोडून जाईन म्हणून.
नाही थांब होईल.
कशानं कशानं आग होईल तुला? इना जरा चल ना. आता ते बरोबर. मम्मी आता सगळं वरण भात ते केलं, तर आता सगळं काढलंय, काही भांडे गिंडे घासले, पटकन काम आवरलं. आता संध्याकाळचं फिरे भांडे सकाळी मग खूप भांडे पडतात, मग मग हेच होतं. मग आता पटकन काम आवरलं, किचन आता साफ केला सगळं. आता सगळ्यांचे जेवणं बिवणं झाले, मम्मी आम्ही जेवलो, पप्पा ते उशीर येतात, पप्पाला अकरा वाजतात पप्पा. मग पप्पाला ए मला सुद्धा आण पाण्याची बॉटल एक फ्रीजमधून थंडी. आ तेवढी थंडी बॉटल आण ना मला पाण्याची, कशामधूनच आण ना तितकी. ती येते थोडं, तिला म्हणले चला घेऊ थोडं माझ्याच व्हिडिओमध्ये. तिला सुद्धा आता काय पृथ्वीला आता काय माझ्या मंगू दादानी कुर्ती टाकली त्याला शिवायला मटेरियल घेऊन, तर मग त्याचा काय व्हिडिओ घ्यायला नाही आता. त्याने टाकली बी, त्यांना त्याला बी टाकली आणि पृथ्वीला सुद्धा टाकली. माझा फोनसुद्धा फुटला, माझ्या फोन खालीच पडला, तर मग त्याला स्क्रॅच झालेले, डिस फुटलेला डिस्प्ले थोडा हे झालेलं आहे, काच काच हे फोनला ग्लास बी काढला मी त्या फोनचा, उगाच नसतं काढलाच परवडला असं मित्रांनो ग्लास. जाऊ द्या. आता सगळ्यांची झोपायची तयारी चालू.
बाया बाया दिवसभर घरी तरी दुखत आणि हे होतं बाया.
इतकी थंडी का? दुसरी बॉटल आण ना माई.
नाही थंड्या.
बस ना.
माझ्या जागेवर झोपली.
कोण मम्मी काऊन काय म्हणते? नमस्कार कर ना.
नमस्कार.
काय झालं, तब्येत बरोबर नाही का? काय झालं?
दुखाय.
काय दुखायलं तुझं?
पाय.
कशानं?
अंग.
हा कशानं?
असंच.
असंच कसंच. काय झालं मम्मी आज बाजारात जाणार होती, काय झालं तिचं कारण? उशीर झाला म्हणून नाही गेली म्हणते मम्मी, आहे ना?
बेजार नाही करते लय पोरीच येड्यावानी करते, खेळायला कुंकळ फिरकळ.
किती टाइमपास.
पोरी येड्यावानी करते मारी.
आणि सकाळची आमची लाईट नेसती ये जाय करायला लागली घडी घडी, लाईट काय ठिकाणाच नाहीये.
म्हणून दहा वाजता व्हिडिओ केला.
हा
म्हणून दहा वाजता व्हिडिओ केला.
हो ना, कुठं आज सकाळची दोनदा तीनदा लाईट गेली.
ती पोरीला बघू आता एसटीन जायचं.
हा मग दोनदा तीनदा लाईट गेली. एक तर सकाळी पाच वाजल्यापासून गेली, तर आता डायरेक्ट नऊ साडेनऊला लाईट आली आमची. तर आमची लाईटीचं खूप प्रॉब्लेम आहे, लाईट गेली की लवकर येतच नाही आमची तर, आहे ना ग? मग लाईट गेली तर तेच व्हिडिओच होत नाही, मग माझा तर बंदच होतो, अंधार अंधार. लाईट आल्याशिवाय व्हिडिओ सुचत नाही.
हम्म.
काय म्हणू लागलं तू? हा मग जाते, तुला जायचं झोपायला? जाय झोपायला मग. थोडं बॉटलीत झाकण लावून जाय माझ्या बॉटलीत झाक. खूप उशीर झाला मला आज व्हिडिओ करायला. जाऊ द्या, एखादी वेळेस काय होतं, बरोबर आहे ना? चला दोन मिनिटात तुम्हाला भेटेल.